अमरावती येथील मराठा शिक्षण संस्थाद्वारा संचालित शांतिनिकेतन इंटरनॅशनल स्कूल, अमरावती येथे रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुलांना शिक्षकांनी राम जीवनातील काही प्रसंग तसेच कठपुतली प्रदर्शनातून राम जीवनाबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. मुलांनी खूप आनंदाने सर्व शिक्षकांना त्यांच्या कठपुतली कार्यक्रमाबद्दल तसेच समाज जीवन कथेबद्दल टाळ्यांनी भरभरून दाद दिली. कार्यक्रमाला शांतिनिकेतन स्कूलचे संचालक डॉक्टर अमोल भोयर उपस्थित होते. तसेच शांतिनिकेतनच्या प्राचार्या स्मिता ठाकरे हजर होत्या. डॉक्टर अमोल भोयर यांचे स्वागत अक्षय धारोडकर यांनी केले. तसेच प्राचार्या स्मिता ठाकरे यांचे स्वागत तनुजा तिडके यांनी केले. या कार्यक्रमासाठी शिक्षकांचे मोठ्या प्रमाणावर सहकार्य लाभले. भारतीय संस्कृतीची ओळख विद्यार्थ्यांना करून देणे हा यामागचा उद्देश होता. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.